मित्रांनो, आज आपण पेडगावच्या मैदानात आलो होतो आणि आपल्या सर्वांचा लाडका बैजासुद्धा मैदानात दाखल झाला आहे आणि आपले सर्वांचे लाडके दैवशेठ गोवेकर सुद्धा आहेत. अ, नमस्कार पहिल्यांदा.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आज पेडगाव हिंद केसरी मैदान आहे, अ, कसं वाटतं एकंदरीत आज?
मग आता बघू, आता चालू झालेत गट, चार पाच आलेत आता इथनं पुढं. हं.
बरं, आज अ, लखन आणि बैजा पळणार आहे, कसं काय नियोजन झाले?
नाही झालंय, अगोदरच झालं होतं नियोजन हे.
ही गाडी भरपूर वेळा पळाली आणि फायनल फायनलला आहे. अ, कसं वाटतं एकंदरीत आज, कसं पाहता याच्याकडे?
आता नशिबाच्या, जसं नशीब साथ देईल तसं होईल.
नक्कीच. अ, किती वेळ गटात आहे आपला बैजा?
बाईच्या बेचाळीस.
बेचाळीस गटात. आणि ड्रायव्हर कोण असणार आहे आपलं?
किशोर ड्रायव्हर, संभाजीनगर.
किशोर. ओके. अ, काय सांगाल हिंद केसरी पेडगाव मैदानाबद्दल, काय सांगाल चार शब्द?
नाही, एक मैदान एक पारदर्शक असतं, हिंद केसरी नावाला शोभल असं असतं.
हम्म.
आणि एक म्हणजे पेडगावकर प्रामाणिक आणि दरवर्षी नवीन उपक्रम घेऊन येतात, काहीतरी बैलगाडी मालकांना वेगळं काहीतरी देतात.
बरोबर, नक्कीच बरोबर. आणि अ, आज किशोर ड्रायव्हर असणार आहेत. अ, लखन आणि बैजा आता पण कुठं कुठं पळालेत काय?
पाच सहा मैदानं पळाली.
पळाले.
हम्म.
अ, कसं काय नियोजन ह्या गो- जा- गाडीचं कधी झालं होतं अगोदरच, म्हणजे कधी किती दिवसापूर्वी झालं होतं काय?
नाही, नियोजन तसं नाही तर काय नियोजन ते काय बैल घरातलं असल्यामुळे काय नाही, दोन बैलांपैकी ठरलं होतं आम्हाला.
हम्म.
एक तर घोटचा सर्जा जरी पळवायचा होता, नाही तर लखन.
हां.
मग शेटला सांगितलं तुम्हाला दोन्हीतला कुठला बैल पाहिजे असेल ते सांगा, तुम्हाला पहिला घाला, नंतर दोन्हीतला राहिलेला आम्ही घालतो.
अ, आणि आता म्हणजे आज खऱ्या अर्थानं आपला बकासूरची सुद्धा हॅट्रिक बद्दल तुम्ही काय सांगाल? हो, इ-
नाही, बकासूरला हॅट्रिक होण्यासाठी तर अख्ख्या संबंध महाराष्ट्रानं शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यात काही विषय नाही, त्यांना करावं एक नंबर.
बरोबर. अ, नक्की सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अ, आणि आपला बैजा आणि बकासूर कधी पळताना पाहायला मिळतील?
ती कधी बी पळू शकते, काय नाही अडचण, घरातली बैल आहेत, त्याचा काय विषय
काय घरचीच गाडी आहे म्हणा. अ, नक्कीच. एकंदरीत अ, सुनील मोरे यांचं पेडगावचं मैदान अ, काय सांगाल एकंदरीत?
नाही. एक पारदर्शक मैदान हिंद केसरी साजरा असन आणि पहिल्यांदा असं होतंय हिंद केसरी मैदान ज्या मैदान आहेत म्हणजे त्याला एक हजार गाड्या ओरिजिनल पळणार आहेत तिथं.
हम्म. हम्म. हां हां नक्कीच बरोबर.
हम्म.
जो आता कमिटीनं शेट निर्णय घेतला होता, एक गाडीला एकच पावती, त्याच्यामुळं बरेचसे नवीन नवीन बैलगाडी मालक या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकलेत आणि तो अतिशय सुंदर असा निर्णय. तुमचं मत काय त्याविषयी?
नाही, चांगले, सर्वांना चान्स भेटला पाहिजे, प्रत्येकाला बैलाला मोठ्या मैदानात पळवता आला पाहिजे. आज बघा डबल पावते असते तर पाचशेच गाड्या पळल्या असत्या, पाचशे रिकाम्या राहिल्या असत्या.
बरोबर.
आज सर्वांना न्याय भेटला समान, सर्वसामान्यांना पळणारा चान्स भेटला म्हणजे सर्वांना.
असे हां हां. मग त्या शेटात आपल्या बैजाविषयी थोडीशी प्रेक्षकांना माहिती आहे.
म्हणजे
बैजाची खरेदी कुठनं झाली होती?
बैजाची खरेदी आपण इथनं घेतली होती, जालन्या तिथं वखारी म्हणून गाव आहे तिथं.
बर, कितीची खरेदी आहे काय?
ठीक आहे, दोन लाख ऐंशी हजारात.
दोन लाख ऐंशी हजारची खरेदी ना.
हम्म.
बैजाचं शेट वैशिष्ट्य काय होतं? तुमच्या दावणीला बरेच हिंद केसरीचे बैल घडून गेलेत, अं, त्याचं वैशिष्ट्य तुम्हाला काय जाणवतं असं वेगळे पण त्याचं?
नाही, त्या बैलच आलं गेले पळायला, म्हणजे जसं आलं प पाच सात सात पाच सहा मैदानं गेली असतील ते बी फॉल झाली म्हणून गेल्यात, सहजासहजी पळून नाही गाडीनं मार खाल्ला, पण आल्यापासून झाले एक अठरा वीस गुलाल झाले त्याचे.
हां हां. म्हणजे याच्या म्हणजे आपल्याकडून
त्या स्ट्राईक रेट त्याचा एक नंबरचा जास्त आहे.
हां हां म्हणजे कुठं जर चूक झाली तर आपल्याकडूनच झाली, म्हणजे एवढ्या वेळा
हम्म. माणसाकडनं सुट्टीला झाली, फॉल बिल काय झाली तरच, नाही तर
नाही तर जेव्हा जेव्हा पाळा तेव्हा गुलालाचा मानकरी ठरला.
हम्म. हाय पाहिली म्हणजे समाधानकारक यश दिले बैलांना.
हां, आता साधारण किती वय आहे त्याचं?
आता त्यानं दात लावायच्या ह्याच्यावरच आहे, म्हणजे आत नऊ गावला आहे दात त्याचा.
म्हणजे अजून आदतच आहे,
हम्म. एक दोन अडीच वर्षाचा बैल आहे आता.
आदतच आहे ना? म्हणजे मग उद्या कसं काय?
हम्म. उद्या आहे.
उद्या पण आहे.
हम्म.
कसं दोन दिवस अं, म्हणजे चान्स आहे, म्हणजे काय वाटतंय
नाही पळवायचे उद्या दोन दिवस.
उद्या कोणाबर असणार आहे काय?
उद्या घरचीच गाडी आहे.
घरची गाडी असणार आहे.
हम्म. दोन्ही आदत वासरं पळत
अं, तुम्ही आत्ता पण म्हटला की अं, घोटचा सर्जा किंवा म्हणजे बैजा पण पळ- पळ- पळणार होता.
नाही. येणाऱ्या मैदानात शंभर टक्के ती गाडी आहे आत्ता.
बर,
एक नंतर चार दिवसानं पडेल किंवा एखादं हिंद केसरीचं येणारं मैदान असेल त्यात सर्जन ही शंभर टक्के पळायला भेटणार.
नक्कीच नक्की. मित्रांनो बघू शकता आपण झाला जमा आहे.
ते पैरा झाल्यातच जमा आहे, म्हणजे काही विषय नाही. हम्म.
पण ह्यावेळी पण तुम्ही आपल्या बकासूरसाठी म्हणजे थोडक्यात हां
नाही त्यांचं आमचं ठरलेलं, ज्या बैला त्या बैलासाठी काय पण करायचं, त्याला हॅट्रिकचा चान्स मिळाला, त्याला जे पाहिजे ते बैल भेट, ती गाडी चांगली पाहिजे.
मित्रांनो बघू शकता दैवत शेठ गोवेकर अगदी बकासूरला म्हणजे त्यांचाच मानतायत, कारण बकासूरसाठी पण त्यांनी घोटचा सर्जाला म्हणजे त्यांचं झालं असेल डिस्कशन. बकासूरचं अं, म्हणजे घोटचा सर्जा आणि बैजा सुद्धा ही सुद्धा गाडी नक्कीच पळणार आहे पुढच्या मैदानात सांगतायत ते. नक्कीच अं, दैवत शेठ तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.